नमस्कार. आज आपण ज्ञानेश्वरीतील दीपोत्सव याविषयी काही ओव्या आणि त्याचा अर्थ जाणून घेणार आहोत. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये दिव्यांच्या रोषणाईबद्दल, दिवाळीबद्दल आणि अंतःकरणातील दिवाळीबद्दल ज्या काही ओव्या लिहिलेल्या आहेत त्या ओव्या आपल्यासमोर अर्थासहित उद्धृत करण्याचा मी प्रयत्न करत आहे. दीपावली म्हणजे दीपोत्सव. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये दीपविषयक अनेक ओव्या दिलेल्या आहेत. दीपावलीच्या या पवित्र सणादिवशी श्री ज्ञानेश्वरीतील साहित्यिक दीप लावून आपण ज्ञानरूपी प्रकाशाकडे जाऊया. रामकृष्ण हरी. एरवी तरी मी मूर्खू, जरी जाहला अविवेकू, तरी संत कृपा दीपकू सोजवळू असे. सहज पाहिले असता जरी मी अज्ञानी व विवेकहीन असलो तरीही संत कृपारूपी दीप सोजवळ सदा तेवत आहे. त्याच्या साह्याने मी गीतार्थ सांगण्यास प्रवृत्त झालो आहे. जैसा मार्गेची चालता अपाओ न पवे सर्वथा, का दीपाधारे वर्तता नाडळीजे. ज्याप्रमाणे सरळ मार्गाने चालले असता कधीही अपाय पोहोचत नाही किंवा दिव्याच्या उजेडात चालले असता माणूस अडखळत नाही, त्याप्रमाणे स्वधर्माने सर्व इच्छा पूर्ण होतात. जैसी दीपकळिका धाकुटी परिबहु तेजाते प्रगटी, तैसी सद्बुद्धी हे थेकुटी म्हणू नये. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत लहानच असते तरी पण सर्वत्र प्रकाश पाडते, त्याप्रमाणे ही सुबुद्धी अल्प जरी असली तरी तिला लहान समजू नये. जैसा निर्वातीचा दीपू सर्वथा नेने कंपू, तैसा स्थिरबुद्धी स्वस्वरूपू योगयुक्तू. ज्याप्रमाणे निवाऱ्यातील दिव्याची ज्योत मुळीच हलत नाही, ज्याप्रमाणे योगयुक्त म्हणजे जो स्थिरबुद्धी आहे तो आत्मस्वरूप समाधीमध्ये निश्चलपणे रत असतो. मी अविवेकाची काजळी फेडून विवेक दीप उजळी.
मी अविवेकाची काजळी फेडून विवेक दीप उजळी, ते योगी आहे दिवाळी निरंतर. विवेकदीपास आलेली अविवेकरूपी काजळी झाडून तो विचाररूप दिवा प्रज्वलित करतो. त्यावेळी योगी लोकांना निरंतर पुढती अस्तवेना असा अद्वैत रूप आनंदमय दिवाळीचा दिवस उगवतो. ऐसे सर्व ज्ञानाचा बापू, जो कृष्ण ज्ञान दीपू, तो म्हणतसे सुकृपू ऐकराया. संजय म्हणतो, राजा धृतराष्ट्र ऐक, ज्ञानीजनांचे अनेक जे केवळ ज्ञानदीपच जे असे भगवान श्रीकृष्ण ते अशा रीतीने मोठ्या कृपेने अर्जुनास म्हणाले. जैसी पूर्व दिशेच्या रावळी उदया येताची सूर्य दिवाळी, की येरीही दिशा तियेची काळी काळीमा नाही. पूर्व दिशेच्या घरी सूर्य उगवताच प्रकाशाचा दिवाळीचा सण सुरू होतो. त्यामुळे त्याच वेळेस इतर दिशांचाही अंधार नाहीसा होतो. त्याप्रमाणे ज्यांच्या अंतःकरणा वृत्तीत जीव ब्रह्मैक्य ज्ञानाचा उदय झाला, पण त्याची परिणिती मात्र सर्व जगत ब्रह्मस्वरूप आहे अशा अपार बोधसागरात होते. परितो रसातिशयो मुकुळी, मग ग्रंथार्थ दीपू जवळी, करी साधु हृदय रावळी मंगल उखा. परंतु तो रसालंकारयुक्त विस्तार आटोपता घे आणि गीता ग्रंथाचा अर्थरूपी दीप प्रज्वलित कर व साधुजनांच्या हृदयरूपी मंदिरात मंगलदायक उषःकाल कर. ते बुद्धिही आकळिता साकडे, म्हणून बोली विपाये सापडे, परिनिवृत्ती कृपाधिक उजियडे देखेन मी. ते बोलणे बुद्धीलाही अवलन करण्यास कठीण आहे, म्हणून शब्दामध्ये कदाचित ते व्यक्त होईल, परंतु श्रीगुरु निवृत्तीनाथांच्या कृपारूप दीपांच्या उजेडाने मी पाहीन व सांगेन. दीपा आणि प्रकाशा एक वंकीचा पाडू जैसा, तो माझ्या ठाई तैसा मी तया माझी. ज्याप्रमाणे दिवा आणि त्याचा प्रकाश यांच्यात एकत्व असते, त्याप्रमाणे तो माझ्या ठिकाणी व मी त्या ठिकाणी ऐक्यतेने आहोत. जो सर्वज्ञतेचा बोलावा, तो यादव कुळीचा कुळदिवा, तो कृष्णजी पांडवा प्रतिबोलिला. तो सर्वज्ञतेचा जिम्माळा, यादव कुळीचा कुलदीपक असा जो श्रीकृष्ण, तो अर्जुनाला असे बोलला. जैसा दीपू ठेविता परिवरी, कवना ते नियमी ना निवारी, आणि कवन कवनीये व्यापारी, राटे तेही नेने. ज्याप्रमाणे घरात ठेवलेला दिवा कोणास अमुक एक काम कर असा नियम घालून देत नाही, किंवा कोणी काही करीत असल्यास ते करू नको असे म्हणत नाही, आणि कोण काय व्यापार करण्यास प्रवृत्त आहे हेही तो जाणत नाही.
जैसा दीपे दीपु लाविजे, तेथ आदिल कोण हे नोळखिले नोळखिजे, जैसा तैसा सर्वस्वे जो मज भजे, तो मी होऊन ठाके. ज्याप्रमाणे एका दिव्याने दुसरा दिवा लावला असता त्यातील पहिला कोणता हे ओळखता येत नाही, त्याप्रमाणे जो सर्व भावांनी मला भजतो तो मद्रूपच होऊन राहतो. तया तत्वज्ञा चोखटा, दिवी पोता साची सुभटा, मग मीची होऊनी दिवटा, पुढा पुढा चाले. अर्जुना, त्या शुद्ध आत्मज्ञानी भक्ताकरता ज्ञानरूपी कापराची ज्योत पाजळून मशाल जी बनवून त्याच्या पुढे पुढे मीच चालतो. ती अक्षरे नवती देखा, ब्रह्मसाम्राज्य दीपिका, अर्जुना लागी चितकळिका, उजळीला कृष्ण. माऊली म्हणतात, तुला दिव्य दृष्टी देतो ही अक्षरे नसून ब्रह्मसाम्राज्यास, ऐश्वर्यास आत्मतत्वाने दाखविण्याच्या ज्ञानरूपी ज्योतीस श्रीकृष्णाने अर्जुनासाठी लावले असे समज. का घरीचिया उजीडू करावा, पारखिया अंधारू पाडावा, हे नेनेची गा पांडवा दीपू जैसा. अर्जुना, आपल्या घराच्या लोकांना जेवढा तेवढा उजेड पाडावा, परक्यांना मात्र अंधार पाडावा, हे ज्याप्रमाणे दिवा जाणतच नाही. का स्नेहसूत्र वह्नी मेळू एकीची स्थानी, धरिजे येतो जनी दीपू होय. अथवा तेल, वात व अग्नी यांचा संयोग करून एकत्र ठेवणे म्हणजे तोच दिवा होय असे लोकात म्हणतात. ना तरी केळी कापूर जहाला, जेवी परिमळे जाणो आला, का भिंगारी दीपू ठेविला बाहेरी फाके. अथवा केळीत उत्पन्न झालेला कापूर जसा सुवासावरून ओळखता येतो किंवा भिंगात तावदानात ठेवलेल्या दिव्याचा प्रकाश ज्याप्रमाणे बाहेर सभोवार पसरतो. काळ शुद्धी त्रिकाळी, जीवदशा धूपजाळी, ज्ञानदीपे ओवाळी निरंतर. उत्तम पवित्र वेळ हेच शिवाच्या पूजेचे तिन्ही काळ असे मानून त्यात जीवनारूपी धूप जाळतो व ज्ञानरूप दिव्याने जो गुरुरूपी श्री शंकरास निरंतर ओवाळतो. श्री गुरु ओवाळ जती का, श्री गुरु ओवाळ जती का भुवनी जे उजळी जती, या दीपाची या दीप्ती ठेवीन तेज. आपल्या देहातील तेज त्या दिव्यातील तेजात नेऊन मिळवीन की ज्या दिव्यांनी लोक श्रीगुरूंना ओवाळतील अथवा जे दिवे श्रीगुरूच्या मंदिरात प्रकाश करीत असतील.
म्हणून सद्भाव जीवगत बहेरी दिसती फाकत, जे स्फटिक गृहीचे डोलत दीप जैसे. म्हणून अंतर्यामी शुद्ध मनोवृत्ती झाली म्हणजे बाह्य इंद्रिय व्यापाराद्वारा ती तशीच प्रगट झालेली दिसून येते. ज्याप्रमाणे स्फटिकाच्या घरात लावलेले दिवे व त्याचा प्रकाश ज्योती आतल्याप्रमाणे बाहेरही लखलखीत रूपाने हलताना दिसतात. उदक होऊन उदकी रसु जैसा अवलोकी, दीपपणे दीपकी तैसे तेज. हे बघ, रस ज्याप्रमाणे उदकामध्ये उदक रूप होऊन राहतो, तेज त्याप्रमाणे दीपामध्ये दीपपणाने राहत असते. दीपाची कोंडी जैसे एकची तेज सरिसे, तैसा जो आसुतीचे असे सर्वत्र ईशू. पुष्कळ दिवे जरी असले तरी त्या सर्वांचे तेज एकच आहे. त्याप्रमाणे पूर्वीपासून जो परमात्मा तो सर्वत्र ओतप्रोत भरलेला आपल्याला दिसून येतो. दीपकाची आरची रहाटी वाहे घरची, परिवेगळीक कोडीची दीपा आणि घरा. दीपज्योती आपल्या उजेडाने घरातील सर्व व्यवहार चालवित असते, परंतु दिवा आणि घर यात वास्तविकदृष्ट्या अंतर असते. ना तरी दीपमुळकी दीपशिखा अनेकी, मिनलिया अवलोकी होय जैसे. किंवा मूळच्या दिव्यापासून लावलेल्या पुष्कळ दिव्यांच्या ज्योती एकत्र केल्या म्हणजे त्याचे तेज त्या मूळ दिव्यातच मिळते असे समज. ना तरी येथीचा दिवा नेलिया सेजिया गावा, तो तेथे तरी पांडवा दीपचिकी. किंवा बाबारे एका गावातील किंवा शेजारच्या गावात नेला असता तिथेही त्या दिव्याचा उजेड व दिवा जसा सारखाच दिवा असतो त्यात अगदी तद्वतच. पै होऊन दीपकलिका एरू आगी विजोका, जेथ लागे तेच आसका तोची आहे. अग्निमुळे दिव्याची ज्योत पेटल्यावर तो पहिला अग्नी जरी विजला तरी काही हरकत नाही, कारण तो ज्या ठिकाणी लागला असेल त्या ठिकाणी अग्निरूपाने तो पूर्वीचा सगळा असतो. जैसा भिंगाचे निघरे दीप प्रकाशू नावरे, कान विजेची सागरे वडवानळू. ज्याप्रमाणे दिवा भिंगाच्या घरात ठेवला असता त्याचा उजेड आवरत नाही, बाहेर येतोच, अथवा वडवानळ नावाचा अग्नी हा समुद्राच्या पाण्यातही विजला जात नाही, अगदी तद्वत. सूर्य अधिष्ठिती प्राची जगाराणी वदे प्रकाशाची, तैसी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. तसे सूर्याने पूर्व दिशेला अंगीकार केला म्हणजे तो सर्व जगाला प्रकाशाची राज्य संपन्नता देतो. अगदी त्याचप्रमाणे त्याची वाणी त्याच्या तोंडून निघणाऱ्या भाषणद्वारा श्रोत्यांना ज्ञानाची दिवाळी करवून सोडतो. तया चक्रवाकाचे मिथुन साम सामरस्याचे समाधान भोगवीजे चिद्गण भुवन दीपा दिवा. त्या बुद्धी व बोधरूपी चक्रवाक पक्षाचे जोडप्याला चिदाकाशरूपी भुवनातील ह्या श्रीगुरुरूपी सूर्योदयाच्या प्रकाश ज्योतीमुळे एकत्र मिळून ऐक्याचे समाधान भोगवितो. ना तरी ठेविले देखावया, आदर किजे दिविया, का शाखा फळे यावया शिंपीजे मुळ. किंवा अंधारात ठेवलेली वस्तू दृष्टीस पडावी म्हणून जसा हातात किंवा हातात दिवा घ्यावा लागतो अथवा झाडाला फांद्या व फळे यावीत म्हणून जसा कोणी झाडाच्या मुळाला पाणी घालतो, अगदी त्याचप्रमाणे की सव्वीसे गुणज्योती ही उजळून आरती गीतात्मया निपजती गीतात्मया निजपती निरांजन आली. किंवा त्या 26 गुणरूपी वाती लावून जणू काय गीता ही आपला पती तो आत्मा या पतीस ओवाळण्याकरता आरती घेऊन आली आहे. आता रिता कुंभ समुद्री रिगे तो उचंबळत भरोनी निगे कादशी दीपसंगे दीपूची होय. आता हे पहा, रिकाम्या घागरीने समुद्रात प्रवेश केला असता ती जशी पाण्याने भरून निघते किंवा वात दिव्याच्या संसर्गाने दीपस्वरूपच होते. पै एक दीपू लावी सायासे आणिक तेथ लावू बैसे तरी तो काय प्रकाशे वंचिजेगा. एखादा मनुष्य मोठ्या प्रयासाने पहिल्यांदा दिवा लावतो आणि त्या दिव्यावरून जर दुसरा कोणी आपला दिवा लावू लागला तर आयता दिवा लावणारा मनुष्य पहिल्या दिव्याच्या प्रकाशाकडून फसविला जाईल काय? त्याच्या घरी तो दिवा कमी प्रकाश देणार का? अंधारी अभंगू दिवा आवडी समर्थू बोळावा तैसा प्रणव जाणावा कर्मारंभी. मग अंधारात केव्हाही न विझणारा दिवा असावा त्याप्रमाणे अथवा अरण्यातून सोबत पोहोचवण्यासाठी बलवान सोबती असावा त्याप्रमाणे कर्मारंभीचा प्रणवोच्चार समजावा. कर्मारंभीचा ओंकार विनियोग केला असता ते कर्म निर्विघ्नपणे पार पडते. जय जय देवे करूप अतिकृत कंदर्प सर्पदर्प भक्तभाव भुवनदीप तापातः. हे अविकार एकच रूप असणाऱ्या देवा, कामरूपी सर्पाच्या गर्वाचा आणि तिरस्कार करणाऱ्या वा भाविक भक्तांचे श्रद्धापूर्ण हृदय रूपी मंदिरातील दीपा, संसार तापाचा बाध नसणाऱ्या श्री गुरुदेवा, तुमचा जय जयकार असो. का नापादिता गती चरणी जैसी आधी ना तरी ते दीप्ती दीपबिंबी. अथवा गती अन्यत्र कुठून संपादन स्वीकार न करता ती जशी आपोआपच पायात स्वाभाविक आहे किंवा दिव्याच्या ज्योतीचे ठिकाणीच तिचा प्रकाश स्वाभाविक आहे. तेवेची वन्हित्व अंगी आणि उभे उबगणे आगी की तो दीपू प्रभे लागी द्वेष करुल काही. अग्नीच्या अग्नीच्या अंगी अग्नित्व असून तो उष्णतेला कसा बरं कंटाळेल किंवा दिवा आपल्या प्रभेचा द्वेष करील कसा? अगदी याचप्रमाणे या सगळ्या ओव्यांचा अर्थ मी मुमुक्षू या ठिकाणी आपणास सांगितला आहे. रामकृष्ण हरी.